नमस्कार, माझे नाव Sushrut अंकुश Kulkarni, इयत्ता सहावी. अक्षरमंच सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान अखंड वाचन यज्ञ 2024च्या वतीने मी या वाचन यज्ञात सहभागी होत आहे. समर्थ रामदासांनी म्हटलेच आहे की प्रसंगी अखंडित वाचित जावे, वाचाल तर वाचाल, ही सुभाषित प्रसिद्ध आहेत. वाचनाने मन, जीवन, बुद्धी अधिक प्रगल्भ होते. वाचनाने ज्ञानात भर पडतेच, परंतु वेळही चांगला जातो. वेळेचा अपव्यय होत नाही. पुस्तक हे एक चांगला मित्रच आहे. वाचनासाठी अक्षर व शब्द यांची गरज असते. लिपी कोणतीही असो, लिपीमुळे वाचता येते, परंतु माझ्यासारख्या दृष्टीहीनाला ते शक्य नाही. परंतु लुईस ब्रेल यांच्या संशोधनाने दृष्टीहीनांना एक वरदानच मिळाले आहे. लुईस ब्रेल यांचा जन्म 4 जानेवारी 1909 साली फ्रान्स येथे झाला. एकदा ते आपल्या वडिलांच्या कार्यशाळेत गेले असताना छिन्नीमुळे त्यांच्या डोळ्यांना दुखापत झाली. अनेक उपाय करूनही वयाच्या 5व्या वर्षी त्यांची दृष्टी गेली. त्यांना शिक्षणाची ओढ होतीच. वयाच्या 10व्या वर्षापर्यंत त्यांनी Royal Institute for Blind Youth येथे शिक्षण घेतले, परंतु त्यात अनेक अडचणी आल्या. त्यामुळे अंधांसाठी साहित्य कसे करता येईल असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी संशोधन करून 1 ते 6 बिंदूंचा वापर करून A to Z अक्षरांचे कागदावर उंचवटे करून लिपीची निर्मिती केली. वयाच्या 15व्या वर्षी ब्रेल यांनी विकसित केलेली ही लिपी 1829 साली प्रसिद्ध झाली आणि अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. ब्रेल ही अंध व्यक्तींद्वारे स्पर्श करून वाचन व लिहिण्याची एक प्रणाली आहे. त्यात 6 बिंदूंची व्यवस्था असते. ही वर्णमाला संख्या व विरामचिन्हांची अक्षरे बनवतात. 1916 साली सर्वत्र व सर्व भाषांमध्ये या लिपीचा वापर सुरू झाला आणि जगातील सर्व अंध व्यक्तींसाठी हे एक वरदानच ठरले आहे. धन्यवाद.